जुन्नर तालुक्यातील दुःखद घटना शिरोली खुर्द या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दीड वर्षाची मुलगी ठार झाली आहे चार वर्षापासून पारनेर तालुक्यातील धोत्रे येथील संजय मोहन कोळेकर हे शिरोली खुर्द परिसरात उदरनिर्वाह करण्यासाठी येत असतात येथील संपत केरू मोरे यांच्या शेतावर या धनगराचा वाडा होता त्या ठिकाणी आज पहाटे चारच्या दरम्यान बिबट्याने एक दीड वर्षाच्या मुलीला ऊसाच्या शेतात नेले आणि ठार केले ठार झालेल्या मुलीचे नाव संस्कृती संजय कोळेकर असे आहे दरम्यान या घटनेची माहिती कळताच श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर आणि वन व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची पाहणी केली शासन बिबट समस्येबाबत योग्य भूमिका कधी घेणार आणि अशा बालकांचे किती निष्पाप बळी घेणार असा प्रश्न शेतकरी वर्गातून विचारला जातोय बाळाच्या आईवडिलांनी लोकप्रतिनिधी व वन विभागावर आपला आक्रोश व्यक्त केला शासन व वन विभाग यांनी आता तरी जागी होऊन लवकरात लवकर बिबट समस्येवर कारवाई करावी यावेळी बोलताना शेरकर म्हणाले की लवकरात लवकर हा नरभक्षक बिबट्या झेरबंद झाला पाहिजे त्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग पिंजरे लावून स्थळ पंचनामा करून या कोळेकर परिवाराला आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून दिली पाहिजे बिबट प्रवण क्षेत्रात दिवसा लाईट मिळाली पाहिजे बिबट्यांना पकडून त्यांची नसबंदी केली पाहिजे त्यासंबंधी दरबारी प्रस्ताव कुठपर्यंत आहे त्याची माहिती झाली पाहिजे व शेतकऱ्यांनीही आपली व आपल्या परिवाराची सुरक्षेसंबंधित योग्य ती काळजी घेतली पाहिजे असंही शेरकर यावेळी बोलताना म्हणाले ब्युरो रिपोर्ट शिवनेरी संवाद शिरोली

ट्वेंटी फोर आवर्स लाईट पाहिजे ती पण थ्री पेज सगळ्यात महत्वाचं काम आहे ते का कारण आता रात्रीचं जर पाणी रात्रीची जर थ्री पेज लाईट आली तर पाणी भरायला लोक बाहेर पडणार आणि हा बिबट्या जोपर्यंत जीर बंद होत नाही तोपर्यंत त्रासदायक आहे दुसरा बाबा ना रिस्क घेऊची टीम तुमची इथं पाहिजे आणि पिंजऱ्यांची लगेच व्यवस्था केली पाहिजे बारा ते पंधरा लगेच लागेल हाऊस तोस आणि हे दोन वर्ष याच्यातच ट्रॅप होईल आणि पलीकडून पण ड्रोनची कॅमेऱ्याची व्यवस्था सगळं होतं कॅमेरा पण लावतो ट्रॅप पण लावतो सगळे आता सॅम्पल पण घेतो तुम्ही कलेक्ट केले सगळे ट्रॅप पण लावतो आम्ही लगेच एक दोन तास

पण थोडे ना तुम्ही ना सगळ्यात महत्वाचं का आता ही घटना घडलेली आहे परत ही घटना घडू शकते त्याच्यामुळे पाहुणे रावळे जिथं जिथं बसले जसं मेंढ्यांना पण तुम्ही संरक्षण देऊन बिळी मारतात तसं तुम्ही पण वाघोर लगोर लावून किंवा व्यवस्था करून आणि सावधरीतीने आणि ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था करून घ्या ज्या ठिकाणी बसेल त्या शेतकऱ्याला सांगा का बाबा आम्हाला लाईटची व्यवस्था करून देऊ लाईट घालून एमपीवालीची लोक आहेत एकमेंट एकमेंट झाला आपल्याकडे बरं का पाटील आपल्याकडे जी एमपी वाली आपल्याकडे एमपी वाली जी लोक आहेत ना तर राहणारी काम करणारी सगळी ओपन नाही सुद्धा सगळी ओपन नाही ज्या ज्या शेतकऱ्याकडे आले ते म्हणजे काय